नमस्कार, parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. कुटुंबातील प्रत्येक आईला नेहमी पडणारा एक प्रश्न म्हणजे रोजच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला काय द्यायचं. तर त्यासाठी आज आपण रोजच्या वापरातील गव्हाच्या पिठापासून अगदी जाळीदार, लुसलुशीत तसंच बिना सोडा बिना दही अगदी पाच ते सहा मिनिटात झटपट होणारा एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे रोजच्या वापरातील चपातीसाठीचं गव्हाचं पीठ आहे. यामध्ये आता घालायचं आहे पाऊण वाटी रवा. रवा कुठलाही बारीक जाड असेल तरी देखील चालू शकतो. आता यामध्ये एक वेगळा पदार्थ आपण घालणार आहोत, ते म्हणजे कुरमुऱ्याचं पीठ. तर इथे मी एक वाटी कुरमुरे घेतलेत आणि ते मिक्सरला फिरून घेऊन त्याचं पीठ करून घेतलं. तर हे पीठ अर्धी वाटी एवढं झालं. आता हे पीठ आपण या गव्हाच्या मिश्रणामध्ये म्हणजेच गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचं. कुरमुऱ्याच्या पिठामुळे या पदार्थाला खूप छान अशी चव येते आणि खुसखुशीतपणा येतो. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ घालून घेतल्यानंतर ही पिठं आता एकजीव करायची आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून बॅटर मिक्स करून घेतल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. अंदाजाने पाणी घालत घालत इतपत कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे मी बनवून घेतलेलं आहे. आता या बॅटरमध्ये जर का गुठळ्या झाल्या असतील तर त्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्यात आणि छान असं आपलं बॅटर बनवून घ्यायचं. तर इथे आपलं बॅटर बनवून तयार झालं. आता यामध्ये रवा घातल्यामुळे आपण याला पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे यातला रवा फुलेल. बॅटर मुरत ठेवल्यावर आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. यातला रवासुद्धा छान असा फुलला आहे. रवा फुलल्यामुळे बॅटर थोडंसं घट्ट असं झालं आहे, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं. जसे आपण घावणे बनवतो, घावण्यासाठीचं जे बॅटर असतं किंवा घट्टसर असं ताक असतं, त्या पद्धतीचं आपल्याला इथे बॅटर हवं आहे. हे पहा, इतपत कन्सिस्टन्सी योग्य आहे. आता या बॅटरमध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. सोबतच यामध्ये घालूयात अर्धी वाटी किसून घेतलेला गाजर, एक छोटा चमचा किसून घेतलेला आलं किंवा आल्याची पेस्टसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तसंच एक अगदी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता बॅटरमध्ये हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
इतपत कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्याला तेलाने अशा प्रकारे ब्रश करून घेतलेला आहे. तवा अगदी कडकडीत गरम झाला की यावर आपण अशा प्रकारे बॅटर घालून घ्यायचं. जसं आपण घावण्यासाठी बॅटर घालतो त्याच पद्धतीने हे बॅटर आपल्याला तव्यावर घालून घ्यायचे. सगळीकडून एकसारखं असं बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण यामध्ये दही, सोडा काहीही घातलेला नाही आहे आणि तरी देखील याला किती छान अशी जाळी पडली आहे, मस्त जाळीदार दिसत आहे. तर याला आपण धिरडं म्हणू शकतो, गव्हाच्या पिठाचे घावन म्हणू शकतो. तर आता हे घावन आपण पॅनवर घालून घेतल्यानंतर एक चार ते पाच मिनटं चांगले शेकू द्यायचे. तुम्ही यावर झाकणसुद्धा ठेवू शकता. तर इथे मी झाकण ठेवत नाही आहे, अशाच प्रकारे मी हे शेकून घेते. आता चार ते पाच मिनिटांनंतर आपण हा घावन परतून घ्यायचा. आपला हा घावन खालच्या बाजूने छान असा शेकला गेला आहे, कलरही अगदी मस्त आला आहे. तुम्ही जर परतून नाही घेतलात तरी देखील चालू शकतं, पण परतून घेतल्यामुळे हे घावन किंवा धिरडे सुटसुटीत होतात आणि चिकटण्याचे चान्सेस कमी होतात. म्हणून याला मी एक तीन ते चार मिनटं पुन्हा दुसऱ्या बाजूने शेकून घेणार. यावेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियमच असावी. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत डोशासारखा हा घावन हवा असेल तर याला जास्त वेळ म्हणजेच चार ते पाच मिनिटांपेक्षा अधिक लो फ्लेमवर असंच पॅनवर ठेवून द्यायचं, म्हणजे ते अगदी कुरकुरीत असे होतात. तर आता एक तीन ते चार मिनटं दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेतल्यानंतर याला आपण आता काढून घेऊयात. हे घावण खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा चहाबरोबर अगदी मस्त किंवा असेच जरी खाल्ले तर याची चव अप्रतिम लागते, कारण आपण यामध्ये कुरमुऱ्याचं पीठ घातलं आहे त्यामुळे याला वेगळीच चव येते.
लागतात.
तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे मस्त असे जाळीदार मौसूद घावन तयार झालेत. आता इतरही घावन मी याच पद्धतीने काढून घेते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.